तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपल्याला आजचे 8 वाजता आहे, पाहू शकताय तुम्ही, 8 वाजून राहिले. आता मी वाड्यात जाईन आणि आपल्या गावात बँड बी वाजून राहिला आहे, तर तुम्हाला बँड बी दाखवतो. चला मग. तर मित्रांनो, पहिलं तर मी वाड्यात जाईल, मग वाड्यात पानापर्यंत पहिले आहे की नाही कोणी, मग पहिले वाड्यात जातो, मग बँड पाहायला जाऊ. चला मग. तर मित्रांनो, आता आपल्याला धनंजय भेटला आहे. आता मग चालले बँड पाहायला. पहिले तर मग जाऊ जयदीपच्या घरी, त्या जयदीपले घेऊन जाऊ, तो येतो की नाही येतो त्याला पाना पडेल पहिले, मग बँड पाहायला जाऊ.
हो.
चला मग.
चलो चलो.
चलो चलो.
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 चलते रहो.
चलो.
रुकना मत.
चलते रहो.
जागते रहो.
जागते रहो.
और ब्लॉग देखते रहो हमारी.
हाँ, तुम हमारा संदीप भाई के ब्लॉग देखते रहो.
हाँ हाँ, देखते रहो, देखते रहो.
चलो.
चला मग.
हम जयदीप के घर के पास बहुत करीब है.
बहुत बहुत पास है हम.
हम मंदिर से बहुत
मतलब दो कदम आगे ही हमसे.
अरे साला दोन कदम, एक दोन, साला दोन साला दोन कदम 50 तरी म्हण.
बोलने के लिए क्या है, कुछ भी बोलते क्या? हाँ.
हात मिला.
हाय हाय हाय. मित्रांनो, जयदीपच्या घरात आले, पाहू शकता तुम्ही, एकदम जवळ आहे त्याच्या घराच्या. त्याला विचारणा पडेल येतोय की नाही बँड पाहिले. चला मग, हे त्याचं घर आहे मित्रांनो अडी. तर मित्रांनो, आता जयदीपच्या घरून तर गेले, पण जयदीप नाही म्हणत होता बँड पाहिले, तर मग दोन्ही निघ जात आता बँड पाहायला चालल्या मग.
चलो.
चला मग.
चलो. पण बँड कुठे आहे?
ते हॉलवर आहे.
कोणत्या रे?
जेरा हॉल.
जेरा हॉल का?
जे हॉलवर असेल त्या हॉलवर चालतच आहे तरी बँड तर पहिले.
चाला का मला मग कामावून मला घिसायला आला तू.
कोणतं काम करतो रे तू? चायवाला?
घर तू मारतो साला, घरचं काम करतो का?
चायवाला आहे तू, चायचा धंदा करशील तू, आहे की नाही? जाऊ दे जाऊ दे, चला पुढे.
राखतो देतो ना.
हा हा मला
मित्रांनो, आम्ही रस्त्यामध्ये आहे.
मित्रांनो, तो बँड लागलाय तरी बंद पडेल, बंद पडलाय, पण कोणता बँड आहे ते माहीत नाही, नाव पाना पडेल.
सम्राट.
सम्राट दिसतोय. हा सम्राटच आहे मित्रांनो, सम्राटच बँड आहे. बंद पडलाय बरं, तो वाजीन अर्धा एक घंट्याना.
नक्की का वाजीन का?
वाजीन वाजीन वाजीन.
ओके.
धनंजय भाऊ म्हणत होते बँड वाजीन की नाही वाजीन.
चला.
आपण बँडवाल्याला विचारू बँड का वाजीन. काय भाऊ, बँड का वाजीन?
बस झाला चालू आता.
कवा?
झाला ना चालू.
बंद आहे बरं बँड आता.
तू पण मला थोडा वेळ झाला काय जरे.
हो, बँडवाले म्हणताय की मित्रांनो आता बँड चालू होईल 10 मिनिटात.
गाडी बसले ताशेवाले भाऊ आपले. ब्लॉगिंग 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 करतो भाऊ मी. आता मालक चालले मित्रांनो बँडमध्ये, पाहू शकताय तुम्ही. बँडची सेटिंग लावताय, बँड चालू जाईन. आता मग म्हणणं की बँड पाहिसनच जाऊ, वाजीन तर वाच. हे आलाय मित्रांनो, पाहू शकताय.
चला, मित्रांनो, ready? One, two, three.
तर मित्रांनो, आपला बँड पाहून झाला आहे. बँड कसा वाजला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि मग आता घरी जातच होते तर तोशी आपल्याला जयदीप भाऊ भेटला, पाहू शकताय तुम्ही. आमच्याचकडे येत होता म्हणजे तो बँड पाहिलाय. आणि समोरून मी दोन जण येत आहे, यजाना सिद्ध्या, पाहू शकताय तुम्ही. हे दोन्ही बी येत होते. चला रे, काही बँड पाहणार नाही आहे. चला.
बंद झाला.
चला, बँड बंद झाला, बँड बँड झाला. ठीक. काहीतरी गडबड खिचडा चालू आहे थोडीफार.
खिचडी खिचडी बिकरी मीठ कम आहे.
पहा मित्रांनो, काहीतरी खिचडी पकडी आहे.
ऐके पप्पी नको देतो रे. ओय, पप्पी देतो का नाही?
प्रायव्हेट गोष्टी चालली मित्रांनो अडी.
मला माहिती. ओ, मला
मला माहिती आहे, हा.
अरे, घरची प्रायव्हेट गोष्ट आहे राहते.
अरे भाऊ, मोठा ब्लॉगर आम्हाला ब्लॉग मध्ये घेतली.
हा भाऊ, हेमले ब्लॉग मध्ये घेतली म्हणे मी. हा, ब्लॉग मध्ये घेतली म्हणजे जा बाजूला वा. चला, आपण जाऊ दे, आपण वाड्यात जाऊ. हा, ब्लॉग बना रहा भाई मी. तर मित्रांनो, आता ते पोर विचारत होते काय करतोय म्हणे, मला ब्लॉग बनवतोय मी. त्याला कोण आहे तू?
ब्लॉग बंद आहे फोनमध्ये.
ब्लॉग बनतोय हो, ब्लॉग बनवतोय. पहिले फोटो तिकडे चटई दिये.
बस, चंद्र लाल लाल.
आवरे मित्रांनो, पातळी लाल लाल चंद्र दिसतोय.
गाणं.
होय.
बंद कर.
पहा मित्रांनो.
काय पाहतोय रे? अंडा लागतील.
एकदम रिअल वाणी चंद्र दिसतोय मित्रांनो.
रिअल असता.
म्हणजे अर्धा चंद्र.
घाल ना भाऊ, एकदम मस्त लागत.
काय रे?
तर मित्रांनो, वाड्यात येऊन गेले, पाहू शकताय तुम्ही.
खरीच का पाहू शकता का ते?
हा हो, पाहू शकताय ते. चार बोटवाला, चार बोटवाला. हे आपले जयदीप भाऊ बसलेले आहे. इकडे उजित भाऊ मोबाईल पाहताय.
ते भाऊ रे, ते भाऊ हात देताय.
हात दे भाऊ.
हात दे, हात दे. हात देऊन राहिले त्या ब्लॉकमध्ये.
चला जाऊ, चौकामध्ये जाऊया.
चौकात चालताय.
चला.
चला.
चलो.
चलो चलो, चौकात चालल्या मग चौकात.
चलो.
चलो चलो. चौकात चालले मित्रांनो मग.
दिव्या, दिव्या, दिव्या.
समोरून दिव्या भाऊ आले आपले.
पण बोल.
दिवेश भाऊ, दिवेश भाऊ. तर मित्रांनो, मी गेलाय घरी, पाहू शकताय तुम्ही. आणि आता आपला ब्लॉग आडी एंड होतोय. आपला ब्लॉग पसंत आला असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.